नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Jayshree Bhise Fresh channel, नवा दिवस नवी सुरुवात. तर आज मी आलेले आहे नरसिंहवाडीच्या ह्या नरसिंह स्वामींच्या दर्शनाला आणि या ठिकाणी येऊन खूपच असं एक पवित्र असं स्थान आहे मानलं जातं. तर आता <clears throat> आम्ही दर्शन वगैरे घेऊन तसं बाहेर आलेलो आहोत, पण इथे परमिशन नसल्यामुळे मी जे काही इथे जेवढं काही शूट करता आलं तेवढंच केलेलं आहे. तर चला आता पाहूया आपण पुढे.
जायचं मी तू जाऊन तिथं पुढं.
नाही, आता वर जाऊ ना, त्यामुळं नको आता, नंतर खाली आल्यावर घेऊया. व्हिडिओ अजून चालूच नाही केला, आता केला.
आम्ही आलो पुढे इथं वाडीपर्यंत आलो. पुढचं फक्त नामदेव पायरी दर्शन घेऊन जाऊ.
एवढं ट्रॉफिक आहे. हो, आत्ता पोचलो. हो, आता चहा नाश्ता केला, आता दर्शनाला उभं राहिलो. ट्रॉफिक आहे भरपूर, पाऊस आहे भरपूर. कराडपासून सांगली पण ट्रॉफिक आहे ना, आता सिंगल ट्रॉफिक चालू आहे ना. 4 तास गेले, 4-5 तास गेले, 2 तासाचा रस्त्याला. नाही, बस ना, गाडीवरून काय जाणं शक्य आहे पावसाचं आणि रस्ते पण खराब आहेत. पाऊस खूप आहे आणि रस्ता पण खराब आहे ना. होय. हां.
पाऊस बारीक आहे, इथं आहे बारीक, तिकडे पंढरपुरात नाही.
दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
घाट. छत्री काढताय का? आता गर्दी कमी झाली.
तर ह्या घाटापासून असे ह्या पद्धतीने हे पहा असं आहे हे मंदिर. तर अशा सुंदर असं ठिकाणी हे नदीच्या किनारी असं हे नरसिंह स्वामींचं मंदिर वसलेलं आहे. या ठिकाणी अगरबत्तीचे साठी जागा केली. त्यानंतर
मंदिर दाखव.
हां हां चला इकडून जाऊ आपण तसंच इकडून.
चल चल सोड, काय नाही, चल काढून करू. मोकळा ठिकाण सोडून करू.
हो इकडूनच ना मग, कारण इकडून तर काही परमिशन नाही ना.
हां, असू दे, काढ.
तर हा आहे मंदिराच्या समोरचा भाग आणि बाहेरूनच चला ना इकडूनच.
इकडून इकडून बाहेरून काढ, बाहेरून.
आणि हे आहे समोरचं मंदिर. तर आता आतमध्ये काही जास्त प्रवेश करायला जागा नसल्यामुळं
इकडून इकडून काढ. इकडून काढ, इकडून थोडं.
इकडून बंद आहे हो, समोरून बंदी आहे, तिथे वाचा ना. हे पहा, पाहिलं? हे पहा बंदी आहे. इथून पण पाहतात ना, हे काय इथून पण पाहतात दक्षिणद्वार. हे पहा इथून पण दिसतं ते, पण ते बंद आहे आता ह्यावेळी. चला. ओम नमो भगवते वासुदेवाय. विजयते श्री नरसिंह सरस्वती. बापरे, श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज. किती छान आहे आतमध्ये. तुमचा बनवू का व्हिडिओ? बासुंदी खायची आपण?
इकडे जायचंय आपल्याला.
माझ्याकडे छत्री काम दोन छत्री काढूया.
हां.
तुझे काढू ना.
काढा. तर आता चालू झालेला आहे मस्त असा पाऊस, म्हणजे पाऊसच आहे सकाळपासून, पण थोडीशी उघडीप दिलेली होती. त्या काळामध्ये आम्ही जाऊन दर्शन घेतलं आणि आता आम्ही चाललो आहोत बासुंदी खाण्यासाठी, म्हणजे पिण्यासाठी म्हणा, कारण मी तर खाणंच म्हणते, कारण तेवढी ती घट्ट असतेच. आणि आता निघणार आहोत आम्ही. तर चला, तर खूप छान पाऊस असा पडतो आणि तुम्ही पाहिलंच की आता मंदिर आणि तिथला आसपासचा परिसर आज कशा पद्धतीने दिसत आहे. तर हे पहा, आज असं आहे पावसाचं स्वरूप. तर छान असं आता आम्ही छत्री वगैरे घेऊन चाललोय दोघे. त्यामुळे हॅलो. या ठिकाणी तर फक्त दुधाचे पदार्थ म्हणजे चांगल्या प्रकारे, जसं की आपण काय कलाकंद, अजून काय कुंदा, पेढे, बासुंदी, बर्फी असं. तर दुधाला फारच महत्त्व आहे. पण विशेष अशी एक गोष्ट आहे की सगळे पदार्थ दूध आणि साखरेपासून बनवलेले असतात. प्रत्येकाची एक खाण्याची वेगळी मजा आहे आणि खरंच खूप छान वाटते. चला, आता आम्ही पण बासुंदी थोडीशी टेस्ट करणार आणि निघणार. हेच का आपण तो म्हणताय श्रीकृष्ण, इथे जायचं. चांगले असते यांच्याकडे.
एक नंबर. गोपाळकृष्ण मध्ये आहे. गोपाळकृष्ण गोपाळकृष्ण.
हो, गोपाळकृष्ण. खरंच की गर्दी आहे यांच्याकडे.
आणि इथून नेतो काय 2-3 किलो नेतो.
हो.
बासुंदी जाते की इथे.
हां.
आईला खूप आवडते बासुंदी.